चंद्रपूर जिल्ह्यातल्या प्रदूषणावर तात्काळ नियंत्रण आणण्याच्या सूचना आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात चंद्रपूर वीज केंद्राचे अधिकारी आणि WCL अधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली. वीज केंद्र आणि WCLमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असल्याने या प्रदूषणावर तात्काळ आळा घालावा, अन्यथा वीज केंद्रातील 2 संच बंद करावे लागतील असा इशारा त्यांनी दिला आहे. सोबतच येत्या 17 तारखेला या भागाचा दौरा करणार असल्याचंही मुनगंटीवार यांनी सांगितलं आहे.
पॉवर स्टेशनच्या माध्यमातून होणारं प्रदूषण काही दिवसामध्ये अति जास्त झालं आणि त्या संदर्भात त्या ठिकाणच्या नागरिकांनी या संदर्भातला एल्गार उपोषणाच्या माध्यमातून केला आहे. आज त्या संदर्भातील बैठक घेतली. 17 तारखेला मी स्वतः दुपारी 12 वाजता त्या भागाचा CGM, CTPS व CGM WCL सोबत तिथं प्रवास आम्ही दौरा करतो आहे, माहिती घेतो आहे आणि स्थायी स्वरूपामध्ये हे प्रदूषण होणार नाही, अन्यथा आम्हाला सुद्धा पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल करावी लागेल आणि मग कारण नसताना CTPSचे 2 संच हे बंद करण्याचे आदेश प्राप्त करून घ्यावे लागतील. मी या संदर्भातला स्पष्ट इशारा दिला आहे की आपण ताबडतोब काही दिवसामध्ये ज्या पद्धतीने हे प्रदूषण वाढलं, या काही दिवसामध्ये काहीतरी गडबड या मशीनमध्ये करण्यात आली आहे आणि या संदर्भात या 15-20 दिवसामध्ये वाढलेलं प्रदूषण हे शून्यावर आणावं लागेल. सक्त सूचना दिल्या, आवश्यक असेल तर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बैठकही आयोजित करण्याची आम्ही तयारी केली आहे.